ठाकरे गटाचे आमदार आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे काल पुण्यात होते आणि पुण्यात त्यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय. एका या कार्यक्रमात आदित्य ठाकरे यांनी आपल्या भाषणातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा एक प्रकारची टीका केली आहे आणि थेट इशारा दिलाय, मुख्यमंत्री आमचं ऐकत नाहीत, आमचंच नाही तर राज्याचं सुद्धा ऐकत नाहीत, महाराष्ट्राचं ऐकत नाही, तर ते फक्त गुजरातचं ऐकतात असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रातून गुजरातकडे वळवलेल्या प्रकल्पांवर भाष्य केलं आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारवर टीका केली. हे सरकार पडणार म्हणजे पडणारच आणि आपलं सरकार पुन्हा बसणार असा विश्वास सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केला. ज्या अधिकाऱ्यांनी किंवा मंत्र्यांनी, मग त्यामध्ये अगदी मुख्यमंत्री जरी असले तरी त्या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला गुजरातच्या आदेशावरून लुटलं तर त्या सर्वांना आम्ही जेलमध्ये टाकू, जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही या सर्वांना जेलमध्ये टाकू असा इशारा त्यांनी दिला. आणि या लोकांनी राज्याचं राजकारण गढूळ केलं आहे, राष्ट्रवादी सोबत जायची वेळ आली तर संन्यास घेऊ असं म्हणणारे लोक आज राष्ट्रवादी सोबतच बसलेले आहेत, अजित पवार गटासोबत बसलेले आहेत. संन्यास घेणार होते त्याचं काय झालं असा सवाल सुद्धा आदित्य ठाकरे यांनी विचारला आहे. पाहूयात आदित्य ठाकरे यांची ही प्रतिक्रिया.
उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, जे वचन सांगितलं होतं, वचन दिलं होतं शेतकरी बांधवांना की आमचं सरकार आलं तर दोन लाखापर्यंत कर्ज मी माफ करू, कर्ज मुक्त करू, ते केलं, त्यांनी करून दाखवलं. म्हणजे एका बाजूला उद्धव साहेबांचं सरकार, आपण पाहता एम I D C मध्ये मोठे मोठे उद्योग आणत होतो, छोटे उद्योगांना देखील आपण प्रा-, प्राधान्य देत होतो, वेगळा सपोर्ट देत होतो. तसंच कृषी क्षेत्रात देखील कुठेही कधी अवकाळी पाऊस झाला, कधी गारपीट झाली तरी पण आपण जाऊन मदत द्यायचो, मदतीचा चेक द्यायचो आणि तो रितसर चेक किंवा त्यांच्या खात्यात ते पैसे यायचे, दोन रुपयाचे चेक घेऊन फोटो नाही काढायचो आपण तिथे जाऊन. पण आज कृषी क्षेत्र कोलमडलंय, उद्योग क्षेत्र कोलमडलेलं आहे, शहरांचे हाल वाढत चाललेले आहेत. प्रत्येक शहरामध्ये दोन दोन वर्ष प्रशासक बसवलेले आहेत. कधी टीडीआरचा घोटाळा होतो, मला वाटतं इथे पण झालाय संजोगजी, आपणच सांगत होतात मोठा टीडीआर घोटाळा इथे झालेला आहे. टीडीआरचा घोटाळा असेल, कोविड काळातला घोटाळा असेल, रस्त्याचे घोटाळे असतील, कचऱ्याचा घोटाळा आहे, प्रत्येक ठिकाणी घोटाळा घोटाळा घोटाळाच होत चाललेला आहे. ह्या प्रशासकांना देखील मी सांगत आहे, लक्षात घ्या, हे वर्ष दोन हजार चोवीस हे आमचं वर्ष आहे, आम्ही सरकार बसवत आहोत. तुम्ही घोटाळे करत असाल करा, निश्चितपणे करा. या सरकारमध्ये घोटाळे चालत असतील कारण तुमचे मालक जे बसलेत घटनाबाह्य मुख्यमंत्री, ते चोरी करूनच बसलेले आहेत, ते पक्ष चोर आहेत, ते बाप चोर आहेत. पण आमचं जेव्हा सरकार येईल ना तेव्हा ज्या ज्या मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्री जरी असले तरी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी घोटाळे केलेत, माझ्या जनतेचे पैसे खाल्लेले आहेत, त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
जेलमध्ये बसून पैसे मोजायला लावू आणि पुन्हा एकदा सरकारच्या तिजोरीत द्यायला लावू. कारण आमचं सरकार आहे ते खरं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आमचं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. आमच्या हिंदुत्वामध्ये एकच ओळ फार महत्वाची आहे, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. आपण.
आदित्य ठाकरे हे रविवारी पुण्यात आले होते आणि यावेळी एका सभेला संबोधित करताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे आणि शिंदे सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. अवकाळी पावसासारखं हे सरकारही, हे अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसलं आहे आणि अशी टीका त्यांनी केली. तसंच पुण्यात येणारी वेदांता कंपनी या सरकारनंच घालवली असा हल्लाबोलही त्यांनी केला. वेदांता ही कंपनी पुण्यात राहावी म्हणून आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केला. ही कंपनी जर का महाराष्ट्रात राहिली असती तर आज मोठा रोजगार आपल्या राज्यातल्या तरुणांना मिळाला असता. मात्र या सरकारनं सरकार बदलून हे खोके सरकार आलं आणि ही कंपनी जी आहे ती गुजरातला गेली. या सरकारनं त्या वेदांता कंपनीला गुजरातला जायला भाग पाडलं अशी टीका सुद्धा आदित्य ठाकरेंनी केली आहे. तर नागपूरमध्ये येणारी एअरबस ही कंपनी जी आहे ती सुद्धा गुजरातमध्ये पाठवली. संभाजीनगरमध्ये येणारा उद्योगही गुजरातला पाठवला आणि एकूण पाच कंपन्यांसह फिल्मफेअर अवॉर्ड सुद्धा आता गुजरातलाच नेला असा हल्ला यावेळी आदित्य ठाकरे यांनी केलाय. तसंच मुख्यमंत्र्यांवर सुद्धा त्यांनी टीका केली. मुख्यमंत्र्यांना पन्नास हा आकडा जो आहे तो फार आवडतो अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. गुजरातला वर्ल्ड कप नेला आणि आपण हरलो असं सुद्धा त्यांनी म्हटलं. आदित्य ठाकरे या सभेत बोलताना असं म्हणालेत की हा जो वर्ल्ड कप आहे तो जर मागचा जो वर्ल्ड कप झाला तो वर्ल्ड कप गुजरातला न होता जर का मुंबईत झाला असता, वानखेडेवर झाला असता तर काय झालं असतं, आज आपण जिंकलो असतो असं त्यांनी म्हटलं आणि गुजरात वर्ल्ड कपला नेला म्हणूनच आपण हरलो असं म्हटलं. तसंच मागच्या वर्षी दोन दिवसात दावोसमध्ये चाळीस कोटी रुपये खर्च झाले, पण आता पन्नास लोक घेऊन गेले. मुख्यमंत्र्यांना पन्नास हा आकडा खूपच आवडतो असा टोला त्यांनी आदित्य ठाकरेंनी davos दौऱ्यावरून लावला आणि दावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी मजा केली असंही म्हटलंय. तुम्ही राज्यासाठी काय आणलं ते सांगा असं आव्हान सुद्धा त्यांनी यावेळी एकनाथ शिंदे यांना दिलं आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यावर, दावोसच्या दौऱ्यावर सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा टीका केली. या दावोसच्या दौऱ्यात जवळपास चाळीस कोटींचा खर्च झाला असल्याचं म्हटलं आहे. ते एवढा खर्च का झाला असा सवाल सुद्धा त्यांनी केला. आणि त्याचबरोबर पुण्यातले जे दोन विमानतळ आहेत ते सुद्धा या सरकारनं रद्द केले. आज चार महिने झाले आहेत, नवीन इमारत तयार आहे पण उद्घाटन मात्र झालेलं नाही. नवीन नवीन विमानतळ का सुरू झालं नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. तसंच अनेक प्रकल्प प्रकल्प जे आहेत राज्यातले ते तयार आहेत, पण या खोके सरकारला उद्घाटन करायला मात्र वेळ नाहीये, कारण व्ही I P ची तारीख मिळत नाही. शहरं कोलमडत चालली आहेत, राज्यात भ्रष्टाचार सुरू आहे, शेतकरी आत्महत्या करतायत.
तसंच राज्यातलं जे कृषी आणि उद्योग, शिक्षण आणि आरोग्य विभाग सगळेच्या सगळे कोलमडून गेलेली आहेत, अशी टीका सुद्धा यावेळी आदित्य ठाकरेंनी केली. तसंच आता वित्त खातं कुणाकडे आहे असा सवालही त्यांनी यावेळी केला. आधी ओरडत होते की आम्हाला वित्त मिळत नाही, आम्हाला निधी मिळत नाही, कारण त्यावेळेस म्हणजे महाविकास आघाडी सरकारमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपल्याला माहीतच आहे की उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार होते, अर्थ खातं अजित पवारांकडे होते आणि त्यावेळी शिवसेनेतले जे बंड करून बाहेर पडलेले जे आमदार आहेत ते सातत्याने टीका करत होते की आम्हाला या सरकारमध्ये आम, आमच्या मतदारसंघासाठी निधीच मिळत नव्हता, कारण अजित पवार यांची राष्ट्रवादीलाच हा निधी जात होता, अजित पवार बायस्ड होते असा एक टीका किंवा असा आरोप अजित पवारांवर केला जात होता. मात्र आता अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेला गट, राष्ट्रवादीचा गट, हा पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपसोबत सत्तेत सहभागी झाला आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी हा सवाल केला की आधी ओरडत होते आम्हाला निधी मिळत नाही, आता वित्त खातं नेमकं कुणाकडे आहे असा सवाल त्यांनी केला. शेवटी राष्ट्रवादी पवार साहेबांचीच आहे आणि आमचं सरकार का पाडलं हे चाळीस चोरांनी सांगावं, आपलं राज्य कुठं जात आहे असा सवालही त्यांनी केला. तसंच आमचं हिंदुत्व, आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे, आपल्या आणि भाजपच्या हिंदू हिंदुत्वात फरक आहे. आम्ही जी वचनं देतो ती आम्ही पूर्ण करतो. कर्जमुक्तीचा निर्णय आपण घेतला, कोविडमध्ये आपण चांगलं काम केलं, सगळ्यांना सुखरूप ठेवलं, हे आपलं हिंदुत्व आहे असं त्यांनी म्हटलं आणि भाजपच्या हिंदुत्वावर त्यांनी यावेळी टीका केल्याचं पाहायला मिळालं.